आज दिनांक 13 रोजी सोमवारला बाभुळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती बाभुळगावच्या माँसाहेब जिजाऊ मार्केट यार्डवर बाजार समिती कार्यक्षेत्रात तिळाचा पेरा चांगल्या प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारभाव मिळावे व हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी या हेतूने तीळ खरेदीचा शुभारंभ दुपारी 1 वाजता झाला. त्यामध्ये तीळ विक्री करणारे शेतकरी श्री संजय शिंदे राहणार चिमणापूर, श्री सुनील मोहोड राहणार बोरगड, श्री विकास चव्हाण राहणार चिमणापूर, श्री संजय मिलमिले राहणार वरुड, श्री रवींद्र गिमोनकर राहणार गिमोना व इतर तीळ विक्रीस आणणाऱ्या शेतकऱ्यांचा श्री डॉक्टर रमेशजी महानोर, ॲडव्होकेट गजेंद्रजी कडुकार, श्री अमोलजी कापसे, श्री आशिषजी सोळंके यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी बाजार समितीचे सचिव श्री विलास गायकवाड, खरेदीदार श्री अनिलजी खिवसरा, श्री रमेशजी वहाळ, श्री गोपालजी अग्रवाल, श्री अहेफास गोवेरी हे उपस्थित होते. आज पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद दिसून आला. आज रोजी 80 ते 100 क्विंटल तीळ आलेला असून रुपये 12,500 ते 13,405 रुपये हा सर्वात जास्त भाव बाभुळगाव बाजार समितीमध्ये दिसून आला. तरी शेतकरी बंधू यांनी आपला शेतमाल तीळ बाजार आवारात विक्रीस आणावा असे बाजार समितीचे सभापती श्री राजेंद्रजी पांडे यांनी सांगितले आहे.